एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वाबळे यांच्या गाडीवर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची माहिती ही समोर येत आहे. या घटनेमुळे आता pune परिसरात एकच खळबळ उडाली आहे. निखिल वाबळे यांच्याकडून पुण्यातील राष्ट्रसेवा दलाच्या सभागृहामध्ये निर्भय बनो या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या कार्यक्रमालाच भाजप कार्यकर्त्यांनी विरोध देखील केला होता. विशेष म्हणजे भाजप कार्यकर्ते हा कार्यक्रम उधळून लावण्याच्या प्रयत्नात देखील होते. भाजप कार्यकर्ते हे सभागृहात जाऊन बसले, त्याचवेळी पोलिसांनी त्यांची समजूत काढली होती, परंतु कार्यकर्त्यांनी आपण विचार ऐकायला आलो असल्याचे सांगून निर्वाळा दिला आहे. त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनीच रस्त्यावर निदर्शने केली आहे आणि या सगळ्या प्रकारानंतर आता भाजप कार्यकर्त्यांनीच निखिल वाबळे यांच्या गाडीवर हल्ला केल्याची माहिती देखील समोर येत आहे.